तर मंडळी, आम्ही जो इथून जो व्ह्यू पाहतोय, I don't know कॅमेऱ्यामध्ये दिसतोय कसा काय, पण हा डोळ्याला इतका भावणारा सीन आहे, दृश्य आहे. खरंच मी म्हणेल तुम्ही चंदनवंदनला नक्की भेट द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओच्या थंबनेलवरून आणि नावावरून तर समजलंच असेल की आज आपण कुठे चाललोय. तर आज आपण चाललोय सातारा जिल्ह्यातील चंदनवंदन या किल्ल्यावर. तर माझ्याबरोबर आहेत माझा भाऊ कुणाल, वैभव, आकाश आणि अनिकेत, असे आम्ही चार पाच जण मिळून चाललेलो आहोत. तर आत्ता वाजले सकाळचे साडेपाच आणि आता आम्ही निघणार आहोत. बाहेर खूप थंडी आहे आणि पूर्ण अंधार आहे. जिथे उजेड पडेल तिथून आपण शूटला चालू करणार आहोत. चला आता आम्हाला भरपूर काही उरकायचं आहे, तो चला भेटूयात. काका, साताऱ्याला कोणता रोड जातोय? साताऱ्याला रोड कोणता जातो? सातारा तो मधला ना इथला. ओके, thank you काका.
आकाश एकदा मुदी खाई करो.
गाईज, आम्हाला अजून चंदनवंदन किल्ला इथून राहिलेला आहे जवळजवळ वीस किलोमीटर. तोपर्यंत आकाश मोरेचा मस्त मध्ये इथे एक डान्स होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी बघा. आणि आकाश मोरेला साथ देणार आहे Aniket Kanse.
लाजू ला लाजू नको बरं का आकाश, जाऊ दे, तुला माहिती आहे आकाश मध्ये दिसलाय आता, जाऊ दे.
चला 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 चला, एक नंबर डान्स होणार आहे आमचा.
आकाश आकाश नीट
बोला. ए, आता कुठून कसं जायचंय कुणाला?
आता आपण इकडून गेलं का नाही, इकडून इकडे जायचं, इकडून तिकडे गेलं का नाही, तिकडून डायरेक्ट आपण इकडं असं गेलं की तिकडं किल्लाच येतोय आपला.
हा हा
काय आलं बरं का, तू काय घे, तुझी गाडी मागे राहू दे, आम्ही जातो पुढे. चांगलं कळालंय आता आम्हाला, तू काय सांगितलं.
नाही, मला काय आलं म्हणजे इकडून इकडून तिकडून इकडून तिकडून जायचंय कुठं तरी. चला जाम थंडी वाजून आली आहे आणि इथं थोडा जाळ चालू होता म्हणून तिथं आम्ही थोडं शेकायला थांबलोय. Because सकाळचं लवकर हल्ल्यामुळे खूप म्हणजे खूप थंडी होती. जवळजवळ आमचा दुसरा तिसरा स्टॉप असेल हा निघाल्यापासून. अहो आम्हाला पहिल्यांदा वंदन किल्ला करायचा आहे, मग हाच रोड जातो का तिकडं? मग गाडी सेफ राहायला कुठून जायचं? मधनं चालत जाऊ का गाडी इथं? होय का? बरं बरं चालेल, मग इथं गाडी लावून जातो आम्ही. तर मंडळी आम्ही आता आलेलो आहोत चंदन आणि वंदन किल्ल्याच्या पायथ्याशी. तर इकडं जो दिसतोय तो वंदन किल्ला आहे आणि हा जो आहे इथे तो चंदन किल्ला आहे. तर पहिल्यांदा आम्ही ट्रेकिंग वंदन किल्ल्याची करणार आहे. आता थोडा चहा नाश्ता करणार आहे आणि डायरेक्ट वंदन किल्ल्याची ट्रेकिंग सुरू करणार आहे. तर मंडळी आता आम्ही वंदन किल्ल्याची ट्रेकिंग चालू करत आहोत. तर पहिल्यांदा वंदन बघण्याचं कारण असं आहे की कारण की मेन किल्ला वंदन होता, त्यामुळे आता तो पहिल्यांदा पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत आणि वंदन झाल्यावर चंदन किल्ल्याकडे येणार आहोत. तर मंडळी चंदन वंदन किल्ल्याच्या पायथ्याशी असा तिथला एक नकाशा आहे. तर त्या नकाशाची मदत घेऊन तुम्हाला पूर्ण किल्ल्यावर काय काय आहे, कुठं कुठं आणि कसं कसं जायचं आहे हे पूर्ण समजेल. त्यामुळे हा नकाशा लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. मी जेव्हा माझा पहिला व्हिडिओ पोस्ट केलेला किल्ले विसापूरचा, त्यावेळेस सुद्धा सांगितलं की किल्ला पाहायला नाही, किल्ला अनुभवायला या, मग तुम्हाला किल्ला चांगला वाटेल. त्याच्यावर काय इतिहास घडला, त्याचं वैशिष्ट्य काय होतं, महाराजांनी त्यावर काय केलंय, हे सगळं बघा, ते अनुभवा, इतिहास स्वतः जाणवा, मगच तुम्हाला कोणताही किल्ला भारी वाटेल. आत्ताशी आम्ही पहिला पॅच पूर्ण केलाय, तोपर्यंतच इतका दम लागलाय, कारण की तब्बल एका वर्षातून ट्रेकिंग करतोय, त्यामुळे सगळी सवयच मोडली आणि खूप दम लागतोय खूप.
शूट करताना थोडं कष्ट नसतंय, कारण की गड किल्ले चढण्यापेक्षा तुम्हाला जे दाखवायचं आहे आम्हाला ते करायला यार खूप टाइम लागतो. असं कॅमेरा आम्हाला माघारी घेऊन जावं लागतं. चला बाय. तर मंडळी, आम्ही जो इथून जो व्ह्यू पाहतोय, I don't know कॅमेऱ्यामध्ये दिसतोय कसा काय, पण हा डोळ्याला इतका भावणारा सीन आहे, दृश्य आहे. खरंच मी म्हणेल तुम्ही चंदन वंदनला नक्की भेट द्या. तर आम्ही वंदन किल्ल्यावरील मुख्य प्रवेशद्वाराच्या तिथं आहे. तर प्रवेशद्वाराच्या तिथं आलं की आपल्या गणपती बाप्पाची एक मूर्ती लागते. तर गणपती बाप्पाची मूर्ती आणि त्या दरवाजावर असं खूप अप्रतिम प्रकारे कोरीव काम केलेलं आहे. तर या बाजूला सुद्धा तसंच आहे. तर तुम्ही सगळं पाहू शकता. आणि आत्ता आम्ही मुख्य दरवाजातून जाणार आहे. बट ह्या दरवाजात आलो तेव्हा आम्हाला खूप काही दिसलं. अनिकेतने सगळ्यात पहिल्यांदा पाहिलं की हा काय प्रकार आहे नक्की, की बऱ्याच किल्ल्यांवर बघतो नवनाथ, तुषार, समीर अशी का नावं लिहिता, म्हणजे आम्हाला हा प्रश्न आहे. तर मंडळी, आम्ही इथं पहिल्यांदा प्रवेशद्वारात प्रवेश केला तर इथं बरीच नावं लिहिलीत, समीर, तुषार,
किरण, अक्षय, इथं I love you पण लिहिलेलं आहे.
अजून इथं I love you लिहिलंय. म्हणजे हा काय प्रकार आहे? ही काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाहीये. जे कोणी नावं लिहितं त्यांच्यासाठी आम्हाला सांगायचंय की ही तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाहीये असं करायला,
तुम्हाला प्रेम करायचं असेल तर खूप ठिकाण आहे, तिथं जाऊन तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त करू शकता, पण ही जागा ती नाहीये की तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त करावं.
कारण की इथं खूप आपल्या मावळ्यांनी आपलं रक्त सांडलंय, आपल्या जीवाची बाजी दिली, कारण की एक एक किल्ला जिंकण्यासाठी आपल्या महाराजांसाठी. त्याच्यामुळे असला फालतूपणा कोणी करत जाऊ नका. ज्यासाठी येतोय ना तो किल्ला बघा, तो अनुभव, त्याचा इतिहास काय आहे तो समजून घ्या, पण असला फालतूपणा करू नका, एवढंच सांगायचंय.
इतिहास समजून त्याचा आनंद घ्या.
पहिल्या दरवाजातून आलं की लगेच पुढे एक दुसरा दरवाजा लागतो वंदन कि किल्ल्यावरील. तर तिथं मुलं काही संवर्धन करत आहेत. तर चला बघ बघूया त्यांच्याशी सुद्धा बोलूयात की कसं काय आहे ते.
वरनं पूर्ण पाणी वगैरे जातं ना, वरनं येताना सगळं पडलं एकदम,
हा एक दरवाजा.
पडलंय का?
जास्तच पडले वरती.
हां हां, म्हणजे तुम्ही आता हे पूर्ण संवर्धनाचं काम करताय का इथलं?
पूर्ण दरवाजा निघतोय. हा,
ओके ओके. हां
पूर्ण रस्ता होता असा, असं पूर्ण रस्ता होता वर चालायला,
हां,
काय माहिती का, हा भुज दरवाजा आणि हा मेन दरवाजा पुढचा.
पूर्णच पडलंय वरचा.
वरचा मेन दरवाजा का?
हा भुज दरवाजा, इथनं मग पायऱ्या आहेत वर सगळं कोसळले.
ओके,
तीन मीटर साडेतीन मीटर हाईट हाईट असेल.
तीन साडेतीन मीटर.
सगळं वर
हम्म, हम्म, हम्म. नाही,
वरनं खाली आता.
चांगलं संवर्धनाचं काम करताय तुम्ही.
चॅनल आहे.
हां, यूट्यूब चॅनल आहे आपलं अनिस थॉट्स म्हणून. हां, तर बघा तुम्ही त्याच्या येईल अनिस थॉट, Aniket Kanse टाकलं तरी येईल बघा.
तुम्ही कुठल्या इथल्याच गावचं?
Pimpod. Okay okay okay. तर मंडळी हा मेन दरवाजा आहे आणि त्याआधी हा दरवाजा लागतो. इथून पूर्ण अशा वर यायला पायऱ्या होत्या, पण हे तुम्ही पाहू शकता इथलं पूर्णपणे ढासळलं आहे आणि ती मुलं संवर्धनाचं काम करत आहेत. तर अनिकेत आणि आकाश दोघांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की पायथ्यापासून इथपर्यंतचा प्रवास यात तुम्हाला कसं काय वाटलं? म्हणजे काही चांगलं वाटलं, काय वाईट वाटलं, न्यूट्रल काय असेल ते सांगा, आपल्या पब्लिकला ऐकायचं आहे.
पहिल्यांदा तर जास्त दम लागला इथपर्यंत यायला आणि सकाळपासून तर अजून काय खाल्लेलं नाही. अजून थोडं तिथं चढून जाऊन खायचं काहीतरी, नाश्ता करायचा आणि परत दुसरा किल्ला चंदन करायला जायचं. आधीच हा बोललाय दोन किल्ले करायचे आहेत, आज चंदन पण करायचं आणि वंदन पण करायचं आहे.
आता वंदन झाला आपला जवळजवळ आणि आत्ता जेवण करून डायरेक्ट आपल्याला कुठं जायचं आहे?
चंदन.
चंदनगड.
चंदन.
तर तुझं काय म्हणणं अजून?
काय वाईट गोष्ट एवढीच वाटली फक्त की आणखीही काही ठिकाणी नावं लिहित आहेत लोक आणि कचरा बी खूप आहे.
अजून कचरा पण करत आहे थोडाफार,
आणि चांगलं वाटलं म्हणजे इथल्या आसपासच्या गावातली लोक संवर्ध संवर्धन बी करत आहेत गड किल्ल्यांचे, ते बघून.
कारण की तिथला दरवाजा सगळं ढासळलेलं तिथलं, तर ते सगळी दगडं वगैरे टाकून नीट करत होते, ते पाहिलं ते चांगलं वाटलं.
हा हा
पण वाईट गोष्टी पण खूप चा बघायला भेटल्या, कारण की जेवढे दरवाजे आहेत तिथं सर्व दरवाजांवर नावं लिहिलेली आहेत.
हा त्यांनी काही दरवाजांची नावं पुस पुसलेली पण आहेत, पण आणखी काही भरपूर नावे आहेत.
बरोबर? हां, काहींनी पुसलेले. हां, ते एक करावं लागेल. तर वैभव, तुला ही ट्रेक कशी वाटली? म्हणजे आता आपण वंदन किल्ल्याच्या टॉपवर आलोय, तुला कसं वाटलं?
म्हणजे खूप छान वाटतंय, कारण की अनिस थॉट टीमबरोबर हा पहिलाच एक्सपिरियन्स माझा. मला जास्त ट्रेकिंगची आवड नाही आहे, पण तरीही मला आता पहिल्या ट्रेकमध्ये आवड निर्माण व्हायला लागली आहे, त्याच्यामुळे छान वाटतं आहे. आणि किल्ले कोणत्या नजरेतून पाहावे हे मी Aniket Kanse यांच्याकडून शिकलो.
अरे भाई वास काय असतं अजून? हा <laughs>
नाही, खरं सांगतोय.
बस करलंय त्याला, झाडावर चढवू नको.
तर किती रुपये दिले होते तुला हे बोलायला?
तुला किती वेळा रिटेक, किती वेळा रिटेक, किती वेळा रिटेक घ्यायला लागला?
कितना पैसा कितना मिला?
नाही, त्याला त्याला जे वाटलंय ते तो बोललाय, त्याला जो जे वाटलं तो बोलला.
दीडशे रुपये द्या.
तुमचं काय तुमचं काय म्हणणं आहे का?
छान वाटलं.
काय वाटलं तुला? छान वाटलं, ओके. अजून काय? हा चंदनवर येणार आहे ना? तर मंडळी, वंदन किल्ल्यावरील हे दारुगोळ्याचं ठिकाण आहे, तर तुम्ही हे पूर्ण पाहू शकता. तर एक दोन तीन अशी दार आहे त्याला. तर यात पहिल्या काळात दारुगोळा वगैरे साठवून ठेवला जात असावा. ओके, तर चला आपण आतनं बघूयात ते कसं वाटतंय आपल्याला. सो जास्त काय असं इथून दिसणार नाही, बट बऱ्यापैकी स्पेस आहे इथे. आणि ते कोरी कोरे कुदळ ठेवलेले आहे. मे बी हे संवर्धन करायला जी लोक येतात त्यांनी त्यांचं सामान इथे ठेवलेलं असावं. तर अशा प्रकारचा दारुगोळा साठवण्याचं ठिकाण हे वंदन किल्ल्यावरील आहे. तर दारू कोठारापासून थोडं पुढं गेलं की शिवशंकराचं मंदिर आहे. तर आम्ही आता तिथेच चाललोय. तिथे महादेवाची पिंड वगैरे आहे, तर तिथे आम्ही आता दर्शनाला चाललेलो आहोत.
काय खाऊन जगत असतो?
तर सर्वात मोठा आनंद म्हणजे इतक्यावर येऊन काहीतरी खायला मिळणे, म्हणजे हा सर्वात मोठा आनंद आहे. कारण की मी अनिकेतला म्हणलेलो की घरून आपण सर्व डबा घेऊन येऊ काहीतरी, तर म्हणला की नको नको, वर आपल्याला खायला मिळेल, सर्व काय होईल. बट कंडिशन अशी आहे, इथं साधं पाण्याची बॉटलसुद्धा कोण देत नाही आहे वर. नशिबाने आकाशने बिस्किट्स आणलेली, त्यामुळे काहीतरी खायला भेटलंय, नाहीतर खूप अवघड.
जास्त देणार नाही तुला आता, बस करणार, जास्त देणार नाही तुला आता.
<laughs> तर चंदनगडावर माकडंसुद्धा आहेत, त्यातील एक माकड आहे. कारण की बिस्किट खाण्याची पद्धत तुम्ही याची पाहिलीच असेल. <laughs> तर आम्ही पलीकडे थांबलेलो तेव्हा तिथं आम्ही थोडंसं खायला थांबलो. इतकी दोन ते तीन माकडं जमा झाली तिथं आणि मग आमचा कुणाल नाही त्यांना खायला टाकायला बघितलं, भाऊ ते हातातनं ओढून घेत होते. म्हणजे मार खाता खाता वाचलेला माणूस म्हणजे कुणाल आहे आमचा, मार खाता खाता वाचलेला माणूस.
ते त्याला त्यातले समजत होते. ते नाही नाही ती माकड त्याला त्यातले समजत होते, आपला भाव आला.
तर म्हणजे हे वंदन किल्ल्यावरील पाण्याचा टाका आहे. पूर्वी हे टाकं पाण्या पिण्यासाठी यूज केलं जात होतं. सो जर कधी तुम्ही वंदन किल्ल्यावर आला तर इथे कोणत्याही प्रकारचा कचरा करू नका, घाण करू नका, एवढंच यातून सांगायचं आहे. Thank you. तर पूर्ण गड फिरून झाला आहे. असं खूप काही नव्हतं पाहायला गडावर, बट खूप चांगलं काही काही अनुभवायला भेटलं. जे काही आम्ही पाहिलं ते ब्लॉगमध्ये तर सर्व दाखवलंच. जे आमच्याबरोबर घडलं काही कॉमेडी वगैरे थोडीफार ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवली. सो आत्ता आम्ही गड उतरत आहोत, तर चला डायरेक्ट आता भेटूयात गडाच्या पायथ्याशी. तर आत्ता आम्ही वंदन किल्ला सर करून त्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तर हा व्हिडिओचा शेवट आहे, पण आमचा घरापासून ते या किल्ल्यापर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपला व्हिडिओ आवडला तर त्याला
लाईक करा.
आणि नक्की शेअर करा व्हिडिओ.
आणि व्हिडिओला नक्की कमेंट करा. तर आता आम्ही जेवायला जाणार आहोत, तर चला भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.